प्रशांत डिक्कर यांच्या प्रचारार्थ जळगावात संभाजीराजेंच्या सभेला तुफान गर्दी. जळगाव जामोद विधानसभेचे परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार प्रशांत डिक्कर यांच्या प्रचारार्थ जळगाव जामोद शहरातील बायपास रोडवरील मुंबई दरबार हॉटेलजवळील मोकळ्या मैदानामध्ये दिनांक दहा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी छत्रपती संभाजीराजे यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावरून बोलताना परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार प्रशांत डिक्कर यांनी सांगितले की मी फकीर आहे. मी गेल्या सोळा वर्षांपासून शेतकऱ्यांसाठी संघर्ष करीत आहे. आता मी निवडणुकीला उभा असून तळागाळातील सर्वसामान्य माणसाला माझ्याबद्दल सहानुभूती आहे. मी शेतकरी संघटनेचे काम करीत असताना पत्रकार बांधवांनी सुद्धा मी केलेली कामे जळगाव जामोद मतदारसंघातील जनतेला कळून दिली. तसेच मला जळगाव मतदारसंघातील जनतेला जवळून काम करताना पाहिले असून राजेंनी मला उमेदवारी देऊन माझ्या कार्याचे फळ दिले. तसेच यावेळी त्यांनी महाविकास आघाडी व महायुतीवर सडकून टीका केली. राजे प्रचाराकरिता आले असता ही माझ्यासाठी अभिमानाची बाब आहे असे ते यावेळी म्हणाले. तसेच जनतेनं मला आमदार करावे, पहा मी कसे आपली कामे करतो. या सभेला जळगाव मतदारसंघातील हजारो शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.